समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
वीर जवान अमर रहे, जब तक सूरज चांद रहेगा, चंद्रकांत तेरा नाम रहेगा अशा देशभक्तीपर घोषणा देत भावपूर्ण वातावरणात खटाव तालुक्यातील वडूज येथील जवान चंद्रकांत महादेव काळे यांच्यावर हजारोंच्या उपस्थितीमध्ये शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. भारतीय लष्करात सेवेत असलेले जवान काळे यांना राजस्थान येथे कर्तव्यावर असताना बुधवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास वीरगती प्राप्त झाली होती. जवान काळे हे भारतीय लष्करात अठरा मीडियम रेजिमेंटमध्ये आर्टिलरी डिपार्टमेंटमध्ये नाईक सुभेदार या पदावर कार्यरत होते. ते अठरा मीडियम मराठा तोफखाना रेजिमेंटच्या राजस्थान येथील महाजन फायरिंग रेंजमध्ये युद्ध अभ्यासाचा सराव घेत असताना त्यांना वीरगती प्राप्त झाली आहे. जवान चंद्रकांत काळे यांना वीरगती प्राप्त झाल्याची माहिती समजताच शहरावर शोककळा पसरली. संपूर्ण शहर बंद ठेवण्यात आले होते. शुक्रवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास त्यांचं पार्थिव येथे आणल्यानंतर शहरातून हुतात्मा जवान काळे यांच्या पार्थिवाची अंत्ययात्रा काढण्यात आली. अहिल्या चौक, हुतात्मा स्मारक, बाजारपेठ, शेतकरी चौक, बाजार पटांगण, कऱ्हाड, दहिवडी रस्ता मार्गाने माधवनगर येथील निवासस्थानी मिरवणुकीनं त्यांचे पार्थिव आणण्यात आले. यावेळी त्यांची आई कृष्णाबाई, वडील महादेव, पत्नी मनीषा, मुलगा श्रेयस, मुलगी श्रुती तसेच कुटुंबियांनी हंबरडा फोडला. यावेळी उपस्थितांचेही डोळे पाणावले. त्यानंतर नजीकच्या जागेत त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी जिल्हा पोलीस दल आणि भारतीय लष्कराच्या वतीनं त्यांना बंदुकीच्या फैरी झाडून सलामी देण्यात आली. यावेळी राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, प्रभाकर घारगे, निवृत्त आयुक्त प्रभाकर देशमुख, प्राध्यापक बंडा गोडसे, प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे, तहसीलदार बाई माने, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी colonel S D Hange, colonel Rachit Sharma, captain Shantaram Pawar, Subedar Sanjay Mohite, जिल्हा सैनिक अधिकारी सुभेदार रवींद्र इथापे, उत्तम कर्ले, माजी सभापती संदीप मांडवे, अशोकराव गोडसे, शिवाजी शिंदे, नगराध्यक्षा मनीषा काळे, पृथ्वीराज गोडसे, विश्वासराव काळे, चंद्रकांत काळे, प्रदीप शेटे, एस आर जाधव आदींनी पुष्पचक्र वाहून श्रद्धांजली अर्पण केली आहे. दरम्यान सैनिक कल्याण तथा पालकमंत्री शंभूराजे देसाई यांच्या वतीनं कर्नल हांडे यांनी श्रद्धांजली वाहताना शासनाच्या वतीनं तातडीची मदत म्हणून चाळीस हजार रुपयांच्या मदतीचा धनादेश दिला. मात्र तो घेताना पत्नी मनीषा, आई कृष्णाबाई तसेच श्रेयस आणि श्रुती या लहान मुलांनी हंबरडा फोडला.
पेश कर फर फिर भर.
पेश कर फर फिर भर पेश कर फर घाट खाली कर घाट बाजू शोध घाट अंतिम सलामी देगा सलामी शोध.
रक्षण करत असताना आपल्या प्राणाची आहुती दिली. प्रति आम्हा सर्व तिथल्या जनतेला मनापासूनचा अभिमान आहे. नायब सुभेदार चंद्रकांत काळे हे देशासाठी, देशाचं रक्षण करण्यासाठी सेवा देत असताना वीरगतीला प्राप्त झाले. अशा या शूरवीराला महाराष्ट्र सरकारच्या वतीनं भावपूर्ण भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पित करतो. सातारा जिल्ह्याच्या जनतेच्या वतीनं, आमच्या माण खटावच्या जनतेच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित आणि ईश्वरानं त्यांच्या मृतात्म्यास चिरशांती द्यावी आणि या दुःखातनं सावरण्याची ताकद त्यांची वीरपत्नी, त्यांच्या मुलांना, त्यांच्या कुटुंबियांना परमेश्वरानं द्यावी, अशा पद्धतीची प्रार्थना परमेश्वराकडे करतो.
यानंतर पुणे विभागाचे.
महाराष्ट्र राज्याच्या सैनिक कल्याण विभागाचे मंत्री आणि सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार शंभूराज देसाई साहेब आणि महाराष्ट्र राज्याच्या सैनिक कल्याण विभागाचे संचालक माननीय कर्नल दीपक ठोंगे साहेब यांच्या वतीनं मी लेफ्टनंट कर्नल सतीश हांगे, जिल्हा सैनिक कल्याणाधिकारी सातारा, शहीद चंद्रकांत काळे आणि त्यांच्या परिवाराच्या प्रती संवेदना व्यक्त करतो, भावभीनी श्रद्धांजली अर्पित करतो.
हा खूप दुःखाचा क्षण आहे. या खटाव तालुक्याचे सुपुत्र सुभेदार चंद्रकांत काळे साहेब आज आपल्यात नाही आहेत, पण त्यांचं नाव अमर राहील. तर ते आणि त्यांचा परिवार यांच्या पाठीशी सैनिक कल्याण विभाग हमेशा खंबीरपणे उभा आहे. ज्या केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासनाच्या शहीदांसाठी ज्या कल्याणकारी योजना असतात त्या सर्वांचा लाभ आम्ही लवकरात लवकर या परिवाराला देऊ. आज महाराष्ट्र शासनाच्या वतीने तातडीची मदत म्हणून चाळीस हजार रुपयाचा चेक शहीद परिवाराला आम्ही सुपूर्द केला आहे. सैनिक कल्याण विभागाचे माननीय मंत्री नामदार शंभूराज देसाई साहेब हे स्वतः या ठिकाणी येणार होते, परंतु सांगली जिल्ह्यामध्ये कार्यक्रमात त्यांना थोडा उशीर झाल्यामुळे या ठिकाणी ते पोहोचू शकले नाहीत. तरी त्यांच्या वतीने मी श्रद्धांजली अर्पित करीत आहे आणि परत एकदा आपल्या सर्वांना आश्वस्त करतो की महाराष्ट्र शासनातर्फे ज्या कल्याणकारी योजना आहेत आणि केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत त्या लवकरात लवकर त्याचा लाभ आम्ही शहीद परिवाराला देऊ आणि हमेशा शहीद परिवाराच्या सैनिक कल्याण विभाग खंबीरपणे पाठीशी उभा राहील. धन्यवाद. जय हिंद.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि एस मुल्ला, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.